नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजना नुकतीच सुरू करण्यात आली. त्याचबरोबर आता एक नवीन योजना जी सुरू करण्यात आली ती म्हणजे लाडका भाऊ योजना. ही योजना कशा प्रकारे आहे, कशा प्रकारे पात्रता असणार आहे, कशा प्रकारे तुम्हाला महिन्याला दहा हजार रुपये मिळणार आहेत, याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. हा शासनाचा जी आर आलेला आहे. जी आरमध्ये काय काय अटी, काय काय शर्यती नमूद करण्यात आलेल्या आहे, ही सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर मंडळी, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीचा मान्यता देण्याबाबत हा जी आर आलेला आहे. आता यामध्ये राज्यामध्ये युवक वर्ग आपले शिक्षण पूर्ण करून दरवर्षी मोठ्या संख्येने नोकरी व्यवसायाच्या शोधात बाहेर पडत आहे. अशा बहुतांश युवकांना व्यवसाय व नोकरी संबंधित अनुभवाचा अभाव असल्याने व्यवसाय सुरू करणे अथवा नोकरी प्राप्त करण्यामध्ये अडचणींना सामोरं जावं लागतं त्यांचं दिसून येत आहे. त्यामुळे या समस्यामुळे युवक वर्गामध्ये बेरोजगारीचं प्रमाण नियंत्रण ठेवण्यासाठी तसेच अडचणी येत आहेत. विशेषतः यामध्ये बारावी पास, विविध ट्रेडमधील I T I, पदवीधारकपदी आणि पदवीधर युवकाचा समावेश आहे. सध्याची स्थिती राज्यातील अनेक उद्योग क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर रोजगाराची संधी उपलब्ध असली तरी असे उद्योग व बेरोजगार युवक यांना साधारण द्यूचे अभाव असल्याकारणाने युवकांना शिक्षक शिक्षणानंतर अनुभवी अभावी पूर्णवेळ रोजगार मिळणे कठीण होत असल्याचं निदर्शनास येत आहे. आता महाराष्ट्र शासनामार्फत रोजगार प्रो प्रोत्साहन कार्यक्रम ही योजना तीन डिसेंबर एकोणावीसशे चौऱ्याहत्तरपासून राबवण्यात येत होती. सदर योजना अधिक प्रभावीपणे राबवण्यासाठी ह्या योजनेचा लाभ अधिक अधिक उमेदवारांना व्हावा यासाठी कल कालारूपाने सदर योजना सुधारणा करणे आवश्यक होते. त्यामुळे उमेदवाराच्या रोजगाराच्या अधिकाधिक संधी उपलब्ध व्हावीत याकरिता सदर योजना सुधारित करण्याबाबत हा शासनाची विचारधारणा होती. आता राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन नोकरी मिळण्याची क्षमता होती. यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सन चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षापासून सुरू करण्याची मान्यता देण्यात आलेली आहे. आता ही जी योजना आहे ही योजना शासनाच्या जी आरमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. आता यामध्ये सदर योजनेमध्ये जर बघायला गेलं आपण तर यामध्ये काही असं पात्रता आणि अटी पण दिलेल्या आहेत. उमेदवाराचं किमान वय अठरा व कमाल पस्तीस वर्ष असावे. उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता बारावी पास, I T I, पदवीधारक किंवा पदयुक्त असावी. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार ह्या योजनेत सहभागास पात्र असणार नाहीत. उमेदवार हा महाराष्ट्राचा आदिवासी असावा. उमेदवाराचे आधार नोंदणी असावी. उमेदवाराचे बँक खाते आधार संलग्न असावे. उमेदवारांना कौशल्य, रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. आता सदर योजनेचे आस्थापन उद्योगासाठी पात्र खालीलप्रमाणे पण आहे. यामध्ये उद्योग महाराष्ट्र राज्याकरता असावा किंवा उद्योगाची स्थापना किमान तीन वर्षापूर्वी असावी असं पण तुम्हाला करता येईल. ह्या योजनेअंतर्गत राज्यातील उद्योगामध्ये रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी काही या योजनेच्या सहभागी होण्यासाठी उमेदवारांना कौशल्य रोजगार उद्योजक व नवीन विभाग योजनेसाठी संकेतस्थळावर तुम्ही जाऊन हे करू शकता. आता या योजनेमध्ये प्रशिक्षण घेत असल्याच्या उमेदवारांना किमान वेतन कायदा म्हणजे तुम्हाला पैसे कशा प्रकारे मिळतील किंवा कामगार विमा कायदा, कामगार भविष्य निर्वाह निधी कायदा, कामगार नुकसान भरपाई कायदा व अत्याधिक विविध कायदा लागू राहणार आहे. आता यामध्ये बघूयात शैक्षणिक वार्ता म्हणजे बारावी पास असेल तर त्याला सहा हजार रुपये, I T I पदवीधारक असेल त्याला आठ हजार रुपये, पदवीधर पदव्युत्तर असेल तर त्याला दहा हजार रुपये. तर या योजनेअंतर्गत उपरोक्त तसेच नमूद दरमहा विद्यावेतन रक्कम शासनाद्वारे प्रशिक्षणाच्या अदा करण्यात येईल. तर मंडळी अशा प्रकारे ही रक्कम तुम्हाला शासनाकडून मिळणार आहे. तर तुम्ही अजून ऑनलाईन केलं नसेल तर शासनाच्या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही ऑनलाईन करा आणि तुम्हाला अशा प्रकारे दरमहा पैसे मिळतील. तर मंडळी हा होता अपडेट. अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.